करतायत. आणि विशेष म्हणजे सगळ्यात दुःखाची बाब मला तुम्हाला एक सांगायची आहे की महानगरपालिकेचे कर्मचारी आल्यानंतर सर्वेला ते विशिष्ट एका व्यक्तीचा उल्लेख करतात की तुम्ही ह्यांना विचारा की नेमकं काय आहे ते. बरं, मला एक सांगा, त्या व्यक्तींना आम्ही का विचारू? ते आयोगाचे सदस्य आहेत का, की पदाधिकारी आहेत का? म्हणजे हे अशा पद्धतीचं म्हणजे नेते मंडळी जे आहेत तर ते वातावरण दूषित करतायत कुठेतरी. आणि कदाचित मला असं वाटतं की त्यांना हे जमलं नाही आणि ते आम्ही सगळ्या समाजातल्या व्यक्तींनी एकत्रित येऊन ते करून दाखवलं, तर त्याच्यामुळे कदाचित त्यांना काहीतरी त्रास होत असेल त्यांनी.
की हा सर्वेक्षण जे चालू आहे ते मराठा समाजाचं होतं. याच्यामध्ये नवबौद्ध बौद्धांचा कुठल्याही प्रकारचा विषय नाही आहे. परंतु तो जो मागासवर्गीय आयोगाने जो ॲप बनवला होता तो ॲप नीटसा नसल्यामुळं त्याच्यामध्ये जे कॉलम होते ते कॉलम नीट नसल्यामुळे, विशेषतः त्याच्यामध्ये बौद्ध समाजाचा उल्लेख नसल्यामुळे तो ऑदर्समध्ये जात होता आणि ही भूमिका आमच्यापर्यंत पोहोचली होती. त्या अनुषंगाने आम्ही मागासवर्गीय आयोगाला हे सांगितलं की बाबा जर आपण हे करत असाल तर त्याच्यामध्ये बौद्ध नवबौद्धांचा उल्लेख असावा, एवढाच आमच्यामध्ये त्याच्यामधली भूमिका होती. मराठा समाजाचं सर्वेक्षण व्हावं, ते चांगलं व्हावं, त्याला सहकार्य करण्याची भूमिका सर्व समाजाची आहे. परंतु हे करत असताना काही समाजाची लोक विनाकारण त्याच्यामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण करतायत, ती दूर व्हावी या अनुषंगाने आम्ही आजची ही प्रेस किंवा ही पत्रकार परिषद किंवा प्रेस घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं बौद्ध समाजाच्या सगळ्या बांधवांना भगिनींना आव्हान आहे की आपली ओळख ही राहणार आहे, आपली ओळख ही आपण ठेवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे, संघर्ष करणार आहे. परंतु हे करत असताना बौद्ध बांधवांना माझी विनंती आहे की जे आपल्या समाजातली जी लोक आहेत जी चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न करतात यांना देखील आपण ओळखलं पाहिजे. त्यांचा हेतू काय मला माहीत नाही, परंतु त्यांचा हेतू शुद्ध नाही.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
तुम्हाला
जय भीम, जय संविधान. आपण पाहतात की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सगळीकडे जात पडताळणी चालू आहे. त्या अनुषंगाने काही प्रतिनिधी सगळीकडे फिरून वस्ती वस्ती किंवा सगळीकडे फिरून जी जातीची मराठा जातीबद्दल जी काय माहिती हवी आहे, OBC जातीबद्दल जी काय माहिती हवी आहे त्यानुसार ते डेटा कलेक्ट करत आहेत, माहिती गोळा करत आहेत. या संदर्भात आपण या ठिकाणी काही मान्यवर आहे, काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्या संदर्भात आपण राज्य मागासवर्गीय आयोगाकडे जी काय आपण मागणी केलेली आहे ती काय केली आणि कशासाठी केली?
राज्य मागासवर्गीय अधिकाऱ्यांकडे आम्ही एक मागणी केली होती की आमच्या नागपूर चाळीमध्ये जे सर्वेक्षणासाठी कर्मचारी फिरत होते त्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं असं सांगण्यात येत होतं की तुमची जात कोणती, तुमचा धर्म कोणता.
वास्तविक पाहता हा मराठा आरक्षणाचा प्रश्न होता आणि त्यांनी फक्त मराठा आरक्षण जो मराठा समाजाचा आहे त्यांनाच हा प्रश्न विचारायला पाहिजे होता. परंतु त्यांनी आमच्या जो बौद्ध समाज आहे त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना ते हे विचारत होते की तुमची जात कोणती? तर म्हणलं 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला धर्मांतर केलेलं आपलं, तर आमची जातही बौद्ध आहे आणि धर्मही बौद्ध आहे. नाही नाही, तुमची मूळची जात सांगा आम्हाला तुम्ही. हा आग्रह ते आम्हाला करत होते. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या त्या कर्मचाऱ्यांना ते एकच सांगितलं, मुस्लिम समाजाने तुम्ही घरी गेल्यानंतर तुम्हाला काय विचारता ना, तुम्ही जात विचारता ते सांगतात मुस्लिम, धर्म विचारता ते सांगतात मुस्लिम. ख्रिश्चन समाजाकडे तुम्ही गेला, जात काय सांगतात ते ख्रिश्चन, धर्म काय ख्रिश्चन. शिखांकडे गेलं तर तुम्हाला तेच सांगतात. मग आम्हाला काय विचारतात तुम्ही? आम्ही हिंदू नाही आहे मुळातच, त्यामुळे आम्हाला हा प्रश्न तुम्ही करूच नका. त्याच्यामुळे तुम्हाला आणि दुसरी गोष्ट, तुमच्या फॉर्ममध्ये प्रत्येक जाती याच्यामध्ये ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे, पारशी आहे, बौद्धच नाही आहे, हा काय प्रकार आहे तुमचा? हा वेगळा प्रकार आहे. नाही म्हणजे आदरमध्ये आदर कशासाठी पाहिजे तुम्हाला मग? त्याच्यामुळं मग हा जो प्रश्न आहे हा आमच्या वस्तीतील जे कार्यकर्ते आहेत आणि आमच्या ॲडव्होकेट आम्रपाली धिवार यांनी यांच्या घरी हे कर्मचारी गेले आणि त्यांच्याबरोबर तो संवाद झाला. तर त्यांनी मला फोन करून सांगितलं की आबा असं असं झालेलं आहे. म्हटलं आपण एक काम करूया, मागासवर्गीय आयोगाला आपण एखादं पत्र देऊ आणि त्यांना विचारणा करू, कारण ह्या कर्मचाऱ्यांना विचारून उपयोग नाही आहे. कर्मचारी उद्या कंप्लेंट करतील शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून, आणि ते कारण नसताना आपल्याला ते त्रास देतील. त्यापेक्षा आपण जर मागासवर्गीय आयोगाकडे दिलं पत्र एखादं दिलं तर त्याच्यातून काहीतरी निष्पन्न होईल. आणि आम्ही ज्यावेळेस हे पत्र दिलं तात्काळ मला वाटतं पाटील मॅडम सहाय्यक आयुक्त आहेत मला वाटतं, त्यांनी ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये तर नमूदच केलं होतं आम्ही की हा जो प्रश्न आम्हाला असा विचारूच नका. त्यांनी मान्य केलं, ते नाही हे चुकीचं आहे, आम्ही तात्काळ थांबवतो. आणि ताबडतोब त्यांनी मला वाटतं संध्याकाळी लगेच त्यांनी ईमेल केला आमच्या आम्रपाली दिवारांना की हे पत्र तुम्हाला आम्ही पाठवत आहे, आम्ही हे सर्व आत्तापर्यंत जो डाटा त्यांनी जमा केलेला आहे तो आम्ही सर्व कॅन्सल करतो. आणि तो त्यांनी कॅन्सल केलं तर आम्हाला पत्रही मिळालेलं आहे. पत्र.
सुदीपजी, काय नेमकी भानगड काय आणि
मी या पत्रकाच्या किंवा या प्रेसच्या माध्यमातून आपणा सगळ्यांना महाराष्ट्राला अवगत करू इच्छितो की 23 जानेवारीपासून मराठा समाजाच्या खुल्या वर्गातील नागरिकांचं एक सर्वेक्षण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्या सर्वेक्षणाच्या अनुसार जो मराठा समाज महाराष्ट्रामध्ये आहे तो आर्थिक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे. या अनुषंगाने मागासवर्गीय आयोग जे आहे त्यांनी एक जाहिरात दिलेली होती आणि त्या जाहिरातीच्या अनुसार 23 तारखेपासून सर्वेक्षण सुरू झालं होतं. पण हे सर्वेक्षण सुरू असताना त्यांचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी ज्यावेळेस तो सर्वेक्षणाचा ॲप घेऊन येत होते त्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांच्या अज्ञानामुळे किंवा कर्मचाऱ्यांना माहिती नसल्यामुळे त्यांनी नाहक जे मराठा समाजाचं सर्वेक्षण करणं अपेक्षित आहे ते न करता इतर समाजाचे, मग जो बौद्ध धर्मी असेल, शीख धर्मी असेल, मुस्लिम धर्मी असेल, अशा लोकांच्या सुद्धा सर्वेक्षण करत असताना असं जाणवण्यात आलं की जे पूर्वाश्रमीचे हिंदू महार नावाची जी जमात होती, जी 1956 नंतर नवबौद्ध झाली, बौद्ध झाली, अशा लोकांकडे सर्वेक्षण गेल्यानंतर ते हिंदू महार म्हणून त्यांचा उल्लेख करत होते. त्यावेळेस अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये सर्वेक्षण करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर आक्षेप घेण्यात आला आणि तो आक्षेप आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही जो मागासवर्गीय आयोग जो आहे त्या मागासवर्गीय आयोगाच्या ज्या प्रमुख अधिकारी आहेत पाटील मॅडम, त्यांना भेटलो आणि त्यांना हे समजावून सांगितलं की मराठा समाजाचं सर्वेक्षण करत असताना आमचा त्या सर्वेक्षणाला पाठिंबा आहे, आम्ही त्याला सहकार्य करू, याच्याबद्दल दुमतच नाही. परंतु आपण जी जाहिरात दिली की मराठा समाजाचं सर्वेक्षण आहे, तर बाकीच्या समाजाचं सर्वेक्षण करत असताना चुकीचं सर्वेक्षण करू नये आणि विशेषतः त्याच्यामध्ये हिंदू महार जो उल्लेख केला जातोय तो होऊ नये, अशा पद्धतीने आम्ही त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी 25 जानेवारीला एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये विषय असा आहे की बुद्धिस्ट व नवबौद्ध जातीबाबत त्यांनी याच्यामध्ये सांगितलंय की या संदर्भहीन जे काही पत्र आता यांनी काढलेलं आहे त्याच्यामध्ये जे सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन आहे ते सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनमध्ये आरक्षित जातीत बुद्धिस्ट किंवा नवबौद्ध ही जी जात आहे ही अनुसूचित जातीमध्ये नोंद घ्यावी असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि हे आम्ही त्यांना हे स्पष्ट समजावून सांगितलं की 1990मध्ये केंद्राने नवबौद्ध ही अनुसूचित जमातीमध्येच आहे अशा प्रकारचा केंद्राचा निर्णय. मग हे करत असताना आम्ही त्यांना आणखी एक स्पष्ट उल्लेख केला की आपलं सर्वेक्षण हे फक्त मराठा समाजाच्या अनुषंगाने करावे अशा प्रकारचं निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं आणि त्यांनी तात्काळ मान्य करून आम्हाला त्या अनुषंगाने एक जे जे जाहीर प्रकटन आहे, जे जाहीर पत्र आहे ते त्यांनी आम्हाला दिलं. विषय इथे संपला होता. या पत्रकामुळं महाराष्ट्रामधल्या बौद्ध समाजामध्ये, नवबौद्ध समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं आनंदाचं वातावरण गेलं होतं. परंतु काही लोक जी मला माहीत नाही त्यांना या मागचं काय उद्देश आहे, परंतु काही लोक विनाकारण बौद्ध समाजामध्ये, मराठा समाजामध्ये एक वितुष्ट निर्माण व्हावं का, वादविवाद निर्माण व्हावं का, म्हणून काही पुढारी पुण्यातले ज्यांना जे काम बौद्ध समाजाने करणं अपेक्षित आहे, जे त्यांनी करणं अपेक्षित आहे ते न केल्यामुळे जाणवतंय का, म्हणून काही लोकांनी काही वेगळी इंटरव्ह्यू दिल्या, मुलाखती दिल्या. याच्यातनं समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचा संदेश जातोय. मला या निवेदनाच्या माध्यमातून, या पत्रकाच्या माध्यमातून, या प्रेसच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपण बौद्ध म्हणून, आपण नवबौद्ध म्हणून आपण एकत्र असलं पाहिजे, आपल्यामध्ये कन्फ्युजन नसलं पाहिजे. आपण समाजाची बांधिलकी लागणारी लोकं आहोत, हा संदेश आपल्याला समाजामध्ये पाठवणं गरजेचं आहे. त्यासाठी हे आम्ही आजचं हे निवेदन, ह्या एक परिपत्रक किंवा एक व्हिडिओ, एक प्रेस आम्ही आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. माझं तमाम महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या बौद्ध बांधवांना आव्हान आहे की मराठा समाजाचं सर्वेक्षण चालू आहे, ते त्यांना करू द्यावं आणि त्याच्यामध्ये या परिपत्रकाच्या माध्यमामधून बौद्ध समाजाची जी ओळख आहे, जी नवबौद्ध समाजाची ओळख आहे, ती सुद्धा अबाधित राहण्याचं काम या परिपत्रकाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं कन्फ्युजन न करता, गोंधळ न करता, समाजामध्ये जे गोंधळ करणाऱ्या पुढाऱ्यांपासून आपण सावध राहिलं पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी मी आपल्याला करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
काय काय सांगाल, नेमकं काय कारण आहे आणि काय प्रॉब्लेम काय आहे या मराठा आरक्षणाच्या सर्वेच्या अनुषंगाने?
आम्ही ज्यावेळेस हा सगळा प्रकार आता सुदीपजी सरांनी, त्यानंतर आमच्या आबांनी सगळं सांगितलेलंच आहे की पार्श्वभूमी काय आहे. ज्यावेळेस आमच्या इथे सर्वेला लोकं आली, तर ते सर्वेला लोकं आल्यानंतर ते जोर जबरदस्ती करू लागले की तुम्ही हीच जात सांगा. आणि त्या ॲपमध्ये विशेष म्हणजे तुम्ही बघितलं असेल की सगळे सर्वत्र ठिकाणी एक शोकांतिका म्हणजे एक सगळा व्हिडिओ व्हायरल होत होता की बाबा आमच्या सगळ्या धर्माचा जर उल्लेख आहे तर आमच्या बौद्ध धर्माचा का नाही त्याच्यामध्ये उल्लेख? तर आमचा फक्त एवढाच अट्टहास होता की आमचीही ओळख आहे, आम्ही पण आहोत, मग आमचा तिथे उल्लेख का नाही? मग हे जाणून बुजून होत आहे की चुकून तुमच्याकडून राहिलंय किंवा काय? तर ही विचारणा आम्ही फक्त आयोगाला केली होती. आणि त्याच अनुषंगाने आम्ही त्याचसोबत आम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये आम्ही आमच्या मराठा बांधवांना आरक्षण मिळावं म्हणून देखील आम्ही त्याच्यामध्ये जाहीर पाठिंबा या पत्रकाद्वारे आम्ही तिथे कळवला होता की बाबा आमचा आमच्या मराठा बांधवांच्या आरक्षणाला संपूर्णपणे पाठिंबा आहे. परंतु काही जी लोकं आहेत समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न करतायत, आता खरं तर आम्हाला कसं आहे की श्रेय लाटण्याची अजिबात आम्हाला गरज नाही, कारण आम्ही हे कार्य जे आहे ते आम्ही एक समाजाचे देणेकरी आहोत, म्हणून आम्ही सगळी लोकं पुढे येऊन कुठल्याही, तुम्ही बघितलं असेल हे जे आम्ही निवेदन दिलेलं आहे, कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही संघटनेचा ह्याच्यामध्ये उल्लेख नाही. आम्ही समाजाचे देणेकरी आहोत, आमच्या समाजासाठी आम्ही पुढं आलं पाहिजे, म्हणून आम्ही समाजातले जे काही जाणकार व्यक्ती आहेत तर ते पुढे येऊन आम्ही फक्त आयोगाला एवढीच विनंती केली की आमचाही त्याच्यामध्ये कॉलम असला पाहिजे आणि त्यांनी ती तात्काळ मान्य केली. आणि आत्तापर्यंत जो झालेला जो सर्वे आहे तो त्यांनी संपूर्णपणे डिलीट मारून टाकला आणि 26 जानेवारीपासून पुन्हा आता तर मला तर आवश्यकताच वाटत नाही आहे, कारण सकल मराठा बांधवांचे मी पहिले तर अभिनंदन करते की आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांना GR भेटलेला आहे आणि त्यांच्या मागण्या संपूर्ण मान्य झालेल्या आहेत. तर ह्या माध्यमातून मी त्यांचे देखील अभिनंदन करू इच्छिते. त्याची तर आवश्यकता नाही, परंतु समाजातलेच काही जे नेते मंडळी आहेत, तर ते वातावरण दूषित करतायत आणि लोकांची संभ्रमावस्था होऊ नये म्हणून आम्ही आज कॅमेरासमोर येऊन आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहोत की समाजाची दिशाभूल आपण न करता ज्या काही गोष्टी आहेत की आम्ही मागणी कुठली केलेली आधी तर तुम्ही ते जाणून घ्या, मागणी काय आहे किंवा आम्ही परिपत्रक काय दिलं की त्यांनी परिपत्रक काय काढलेलं आहे तो विषय समजून घ्या, आमची मागणी काय आहे. आणि त्यांनी अधिकाऱ्यांनी आम्हाला इतकंही सांगितलं की मॅडम तुमचा ह्याच्यामध्ये म्हणजे हा सर्वेक्षण चालू असताना इतर समाजाचा ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा फायदा किंवा तोटा नाही, तुम्ही नाव सांगितलं, जात सांगितली, तिथे आम्हाला ते ओके करायचं, फक्त ते जो काही सर्वे आहे तो संपवायचा आणि आम्ही पुढे जाणार. आता मी म्हटलं मॅडम ते ठीक आहे, मान्य आहे आम्हाला या सगळ्या गोष्टी, परंतु ज्या काही पालिकेची कर्मचारी जे फिरत आहेत आणि ते कर्मचारी चुकीच्या पद्धतीने लोकांना विचारत आहेत, त्याच्यामुळे लोकांमध्ये जरा संभ्रमावस्था निर्माण झाली आहे आणि विशेष म्हणजे आयोगावर प्रश्न उपस्थित व्हायला सुरुवात झाली. मॅडमनी तात्काळ ते परिपत्रक आयुक्त वगैरे सगळ्यांना ते परिपत्रक काढलं आणि त्यांना फोनवर देखील त्यांनी समजावून सांगितलं की तुमचे कर्मचारी असं असं हे करतायत. आणि विशेष म्हणजे सगळ्यात दुःखाची बाब मला तुम्हाला एक सांगायची आहे की महानगरपालिकेचे कर्मचारी आल्यानंतर सर्वेला ते विशिष्ट एका व्यक्तीचा उल्लेख करतात की तुम्ही ह्यांना विचारा की नेमकं काय आहे ते. बरं मला एक सांगा, त्या व्यक्तींना आम्ही का विचारू? ते आयोगाचे सदस्य आहेत का की पदाधिकारी आहेत का? म्हणजे हे अशा पद्धतीचं म्हणजे नेते मंडळी जे आहेत तर ते वातावरण दूषित करतायत कुठेतरी आणि कदाचित मला असं वाटतं की त्यांना हे जमलं नाही आणि ते आम्ही सगळ्या समाजातल्या व्यक्तींनी एकत्रित येऊन ते करून दाखवलं, तर त्याच्यामुळे कदाचित त्यांना काहीतरी त्रास होत असेल. त्यांनी आमच्यासोबत आलं, त्यांनी आमच्यासोबत यावं, आम्ही तोही आमच्या समाजाचाच घटक आहे, तर आम्ही त्यांना नाकारलेलं नाही, परंतु समाजामध्ये तेढ त्यांनी निर्माण करू नये इतकीच मी विनंती करते.
हा जो काही गैरसमज आहे तो दूर करण्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणजे नेमकं समाजाच्या आपल्या सर्वांना काय आव्हान करा?
नाही, मी महाराष्ट्रामध्ये नवबौद्ध समाज बौद्ध समाजाला एक आग्रहाचं आव्हान करेल की हा सर्वेक्षण जे चालू आहे ते मराठा समाजाचं होतं, याच्यामध्ये नवबौद्ध बौद्धांचा कुठल्याही प्रकारचा विषय नाही आहे. परंतु तो जो मागासवर्गीय आयोगाने जो ॲप बनवला होता तो ॲप नीटसा नसल्यामुळं त्याच्यामध्ये जे कॉलम होते ते कॉलम नीट नसल्यामुळे, विशेषतः त्याच्यामध्ये बौद्ध समाजाचा उल्लेख नसल्यामुळे तो ऑदर्समध्ये जात होता आणि ही भूमिका आमच्यापर्यंत पोहोचली होती. त्या अनुषंगाने आम्ही मागासवर्गीय आयोगाला हे सांगितलं की बाबा जर आपण हे करत असाल तर त्याच्यामध्ये बौद्ध नवबौद्धांचा उल्लेख असावा, एवढाच आमच्यामध्ये त्याच्यामधली भूमिका होती. मराठा समाजाचं सर्वेक्षण व्हावं, ते चांगलं व्हावं, त्याला सहकार्य करण्याची भूमिका सर्व समाजाची आहे. परंतु हे करत असताना काही समाजाची लोक विनाकारण त्याच्यामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण करतायत, ती दूर व्हावी या अनुषंगाने आम्ही आजची ही प्रेस किंवा ही पत्रकार परिषद किंवा प्रेस घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं बौद्ध समाजाच्या सगळ्या बांधवांना, भगिनींना आव्हान आहे की आपली ओळख ही राहणार आहे, आपली ओळख ही आपण ठेवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे, संघर्ष करणार आहे. परंतु हे करत असताना बौद्ध बांधवांना माझी विनंती आहे की जे आपल्या समाजातली जी लोक आहेत, जी चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न करतात, यांना देखील आपण ओळखलं पाहिजे. त्यांचा हेतू काय मला माहीत नाही, परंतु त्यांचा हेतू शुद्ध नाही अशा प्रकारची मला भूमिका या ठिकाणी वाटते. मी सगळ्यांना आव्हान करेल की आपण आपली ओळख बौद्ध नवबौद्ध म्हणून ही कायम ठेवली पाहिजे. त्या दृष्टीने 56 नंतर आपण जे हिंदू महार जो आपण 56 पूर्वी लावत होतो ती ओळख आपली पुसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला धम्म दिलेला आहे, तो बुद्ध धम्माचं नवबौद्ध अनुयायी म्हणून आपण आपली ओळख महाराष्ट्रामध्ये ठेवली पाहिजे, हेच मला या ठिकाणी प्रसंगी सांगायचं आहे. धन्यवाद.